श्री स्वामी समर्थ. यंदा हरतालिका या 3 राशींचे भाग्य घेऊन येते. जबरदस्त नवपंचम राजयोगाचा योगायोग, बँक बॅलन्स वाढेल, पैसा कायमचा येणार. चला तर मग पाहूया अशा कोणत्या भाग्यवान 3 राशी आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाची हरतालिका अत्यंत खास आहे. या दिवशी नवपंचम राजयोगाचा दुर्मिळ योगायोग निर्माण होतोय, ज्यामुळे 3 राशींच्या लोकांना याचा भरपूर फायदा होणार आहे. गणेशोत्सव आता काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण सुरू आहे. मात्र त्याच्या एक दिवस पूर्वी हरतालिकेचा सण येतो, जो महिलांसाठी अत्यंत खास असतो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत केले जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही यंदाची हरतालिका अत्यंत खास आहे. या दिवशी नवपंचम राजयोगाचा दुर्मिळ योगायोग निर्माण होणार आहे, ज्यामुळे 3 राशीच्या लोकांना याचा भरपूर फायदा होणार आहे. जाणून घ्या त्या भाग्यशाली राशींबद्दल. विवाहित महिलांसाठी खास दिवस असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्र वेळोवेळी त्यांची हालचाल बदलतात. बऱ्याच वेळा ग्रहांच्या हालचाली बदलल्याने शुभ आणि शुभ योग निर्माण होतात. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार यावेळी हरतालिका तीजच्या दिवशी नवपंचम राजयोगाचा दुर्मिळ योगायोग निर्माण होणार आहे. दिनदर्शिकेनुसार 2025मध्ये हरतालिकेचे व्रत 26 ऑगस्ट 2025 रोजी केले जाईल. खास करून विवाहित महिला हे हरतालिका व्रत तीज व्रत करतात. हरतालिकेच्या दिवशी नवपंचम राजयोग. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून यावेळी हरतालिका तृतीया खूप खास मानली जाते, कारण या दिवशी शनी शुक्र राशीच्या नवपंचम राजयोग तयार होईल. या दिवशी शनी मीन राशीत असेल आणि शुक्र मिथुन राशीत असेल. हे दोन्ही ग्रह एकमेकांपासून 120 अंशावर येतील, ज्यामुळे नवपंचम राजयोग तयार होईल. या 3 राशींसाठी नवपंचम राजयोग शुभ असणार आहे. ज्योतिषशास्त्रात नवपंचम राजयोग खूप खास मानला जातो, ज्यामुळे लाभ मिळण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत हरतालिका तृतीयेच्या दिवशी होणाऱ्या नवपंचम राजयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होईल आणि नोकरी व्यवसायात कोणते विशेष बदल होतील हे जाणून घेऊया. मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार नवपंचम योगामुळे मेष राशीच्या लोकांसाठी चांगला काळ सुरू होईल. प्रवासाला जाल, गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून हा काळ चांगला मानला जातो. व्यवसायातही नफा होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकते. वैवाहिक जीवनात आनंद राहील. सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार नवपंचम राजयोगामुळे सिंह राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली राहील. आरोग्य खूप चांगले राहील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला मानला जातो. तुम्ही कठोर परिश्रम करून तुमचे ध्येय साध्य करू शकाल. विवाहित लोकांना मोठी भेट मिळू शकते. मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार नवपंचम राजयोगामुळे मीन राशीचे लोक नवीन काम सुरू करू शकतील. तुम्हाला नवीन लोक भेटतील जे भविष्यात तुम्हाला फायदेशीर ठरतील. नोकरी करणाऱ्या लोकांना खूप फायदा होईल. तसेच वैवाहिक जीवनात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की यंदाची हरतालिका या 3 राशींचे भाग्य घेऊन येत आहे. त्यामुळे जबरदस्त नवपंचम राजयोगाचा योगायोग, बँक बॅलन्स वाढणार, पैसा कायमचा या 3 राशींसाठी वाढणार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.